श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, उद्या आहे श्रावण महिन्याची संकष्ट चतुर्थी. ही चतुर्थी श्रावण महिन्यामध्ये आल्यामुळे या चतुर्थीचे एक वेगळंच महत्त्व आहे. त्याचप्रमाणे बघा, चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित असते. या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांचा व्रत करायचा असतो, त्याचप्रमाणे सेवा सुद्धा करायची आहे. जर आपण संकष्ट चतुर्थीचा व्रत केला तर आपल्या आयुष्यामध्ये अडचणी दूर होतात. कोणत्याही अडचणी असतील तर ते गणपती बाप्पा दूर करतात. त्याचप्रमाणे गणपती बाप्पांना विघ्न हरण करणारे, विघ्न नष्ट करणारा बुद्धीचा देवता मानलं जातं. कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात ही गणपती बाप्पांच्या पूजेनेच केली जाते. त्यानंतर हे शुभ कार्य पार पडतं. इतकं महत्त्व गणपती बाप्पांना दिलं जातं. अगदी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांचेच लाडके दैवत म्हणजेच गणपती बाप्पा आहे. गणपती बाप्पांना समर्पित चतुर्थीला सर्व गणेश भक्त अगदी मनोभावे गणपती बाप्पांची सेवा उपासना करत असतात आणि त्यांचा आशीर्वाद हा प्राप्त करून घेत असतात. तर बघा, ही चतुर्थी गुरुवारी आलेली आहे, तर या दिवशी आपल्याला सेवा तर करायचीच आहे, परंतु या दिवशी काही उपाय सुद्धा आपल्याला करायचे आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक सुपारीचा अतिशय महत्त्वाचा आणि प्रभावी उपाय सांगणार आहे. तर बघा, एक सुपारी तुम्हाला अशा ठिकाणी अर्पण करायची आहे की यामुळे आपल्या घरातील दारिद्र्य आणि गरिबी ही नष्ट होईल आणि सर्व फक्त एका दिवसामध्ये आपल्या घरामध्ये लक्ष्मीचं आगमन होईल, म्हणजेच आपल्या घरामध्ये पैसा हा येऊ लागेल. असा हा उपाय तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. त्यामुळेच व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, हा उपाय तुम्ही उद्या दिवसभरामध्ये कधीही करू शकता. चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांचा अभिषेक आपल्याला आवर्जून करायचा आहे. अभिषेक करताना तुम्ही दुधाने किंवा मग पंचामृताने किंवा मग शुद्ध पाण्याने देखील करू शकतात. गणपती बाप्पांची मूर्ती स्वच्छ पुसून एका पाटावरती आपल्याला देवघराजवळच आपल्याला एक पाट ठेवायचा आहे आणि त्यावरती आपल्याला एक कापड अंथरून त्यावरती आपल्याला गणपती बाप्पांची मूर्ती स्वच्छ करून ठेवायची आहे. पंचोपचारे पूजा करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांच्या मूर्तीला अष्टगंध, दुर्वा, लाल फुलं अर्पण करायचे आहे. हे सर्व पूजा आपल्याला करून तुम्हाला हा उपाय करायचा आहे. पूजा मात्र आपल्याला सकाळीच करायची आहे, नंतर हा उपाय तुम्ही कधीही दिवसभरामध्ये करू शकतात. हा उपायासाठी तुम्हाला एक सुपारी लागणार आहे. सुपारी कुठनंही तुटलेली, फुटलेली किंवा खराब नसावी. तुम्हाला नवीन सुपारी घ्यायची आहे, म्हणजेच वापरलेली सुद्धा तुम्हाला घ्यायची नाही. हवी तर तुम्ही नवीन खरेदी करून आणा किंवा घरात वापरलेली नसेल ती सुद्धा तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर ही सुपारी तुम्हाला एका ताम्हणामध्ये घ्यायची आहे आणि 11 वेळा पाण्याने या सुपारीवरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करत तुम्हाला 11 वेळा शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. यानंतर तुम्हाला त्या पाटावर ते 2 विड्याचे पानं ठेवायचे आहे आणि त्यावर ते थोडीशी अक्षता टाकायची आहे आणि त्यावर ते हे सुपारी स्वच्छ पुसून अक्षदावरती तुम्हाला ठेवायचे आहे. यानंतर या सुपारीवर हळदी कुंकू, अक्षदा, फुलं, धूप दीप ओवाळून घ्यायचं आहे. पंचोपचारे पूजा करून घ्यायची आहे. यानंतर तुम्हाला गणपती अथर्व शीर्ष 1 वेळा आणि संकष्टनाशक गणपती स्तोत्राचे 3 वेळा पठण करायचे आहे. वाचता येत नसेल तर श्रवण करा. यानंतर तुम्हाला सुपारीला आणि गणपती बाप्पांना नमस्कार करून अगदी मनोभावे प्रार्थना करून तुमची इच्छा, मनोकामना, काही अडचणी असेल, आर्थिक अडचणी असतील, पैशांसंबंधित असो, मुलांच्या संबंधित असो, तुम्हाला इथं व्यक्त करायचं आहे. मनोभावे प्रार्थना करायची आहे. यानंतर हे असेच तुम्हाला दिवसभर राहू द्यायचे आहे आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला म्हणजे परवा तुम्हाला हे सुपारी जे आहे ते गणपती बाप्पांचं प्रतीक मानलं जातं. आपण जेव्हा केव्हा आपल्याकडे गणपती बाप्पांची मूर्ती नसते अशा वेळी आपण सुपारीला गणपती बाप्पांचं प्रतीक मानून त्या सुपारीची आपण पूजा करत असतो. इतकी महत्त्वाची ही सुपारी असते, तर ती गणपती बाप्पांना समर्पित म्हणून मानली जाते. म्हणून या दिवशी आपण जर हा उपाय केला तर या उपायाने नक्कीच आपल्याला फळ प्राप्त होईल. यानंतर दुसऱ्या दिवशी शुक्रवारच्या दिवशी एक लाल वस्त्र घ्यायचे आहे आणि ती सुपारी त्यासोबत एक लवंग आणि एक वेलची तुम्हाला त्यामध्ये टाकायची आहे आणि एक पोटली तयार करायची आहे. त्यानंतर या पोटलीची सुद्धा तुम्हाला पंचोपचारे पूजा करून घ्यायची आहे. हळदी कुंकू वाहून पूजा करून ती पोटली तुम्हाला तिजोरीमध्ये ठेवायची आहे. जिथे कुठे तुम्ही महत्त्वाचे कागद किंवा मग पैसे ठेवत असेल तिथे तुम्हाला ठेवायचे आहे. जर तुमचा काही व्यवसाय असेल, दुकान असेल तर तिथे सुद्धा तुम्ही गल्ल्यामध्ये ठेवू शकता, तिथे सुद्धा तुम्ही तिजोरीमध्ये ठेवू शकतात. यामुळे घरातील दारिद्र्य दूर होत असतं, घरातल्या पैशांच्या अडचणी दूर होत असतात. ज्यामुळे हा उपाय तुम्हाला उद्या न चुकता चतुर्थीच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. जर तुम्ही हा उपाय केला तर आपल्याला जास्तीत जास्त फळ प्राप्त होत असते. जेव्हा आपण हा उपाय करणार तेव्हा मात्र आपल्याला दिवा अगरबत्ती लावून घ्यायची आहे, कारण आपण कोणतीही सेवा करताना अग्नीच्या साक्षीने ही सेवा करत असतो, तर त्याचे फळ आपल्याला नक्कीच मिळत असतं. अशा प्रकारे श्रावण महिना अत्यंत महत्त्वाचा असतो. श्रावण महिन्यातल्या प्रत्येक वाराला आणि प्रत्येक सणाला अतिशय महत्त्व आहे. तर त्यासोबत आपल्याला उद्या संकष्ट चतुर्थी ही श्रावण महिन्यातली संकष्ट चतुर्थी आहे. या दिवशी जेवढी शक्य होईल तेवढी आपल्याला सेवा उपासना करायची आहे आणि हे उपाय सुद्धा आपल्याला करायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.